नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्या शाळेचा पहिला दिवस आहे. खूप दिवसानंतर तुम्ही आज शाळेत आला असाल तर तुम्हाला काहीतरी नवीन गोष्टी बघितल्यासारखे वाटत असेल. तर हा सगळा बदल आपल्या सरपंच साहेबांनी केलेला आहे, त्यामुळे आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. मुलांनो, टाळ्या वाजवा आपल्या सरपंच साहेबांसाठी. मुलांनो, आज आपले सरपंच साहेब खूप दिवसांनी आपल्या शाळेत उपस्थित झाले आहे. त्यांना मी विनंती करतो की आपण मुलांना मार्गदर्शन करावे. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी पण ह्याच शाळेचा विद्यार्थी. मला पण तरटे सरांचे वडील शिकवायला होते. ती एक त्यांचा स्वभाव एकदम कडक होता. एकदा काय आलं की मी गणिताचा अभ्यासच करून नाही आलो. तरटे सरनी पाहिलं, तरटे सरनी बदा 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 बदडलं मला. त्यानंतर मी कधी शाळेचं तोंडच नाही पाहिलं.
नाही का नाही या थर्ट्याला तरी काय येतंय टाकल्याला.
आपल्या विद्यालयाचे काही विद्यार्थी आपली मनोगत व्यक्त करणार आहे. पुढील विद्यार्थी आहे रमेश.
उपस्थित गुरुजन वर्ग, उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, या गेल्या उन्हाळ्या सुट्ट्या मला खूप माझ्या मैत्रिणींची, सॉरी सॉरी, मित्रांची खूप आठवण आली आहे. तरी ह्या उन्हाळ्यात इतक्या दाबून आंबे खाल्ले, इतक्या दाबून आंबे आले की 4 दिवस दवाखान्यात ॲडमिट होतो. त्याच्यामुळे मला तुमची खूप आठवण येत होती. बरं आले एकदा दवाखाना तरी सुटला माझ्याकडून आणि शाळा चालू झाली. मित्रांनो, जीवनात खूप संघर्ष आहे. संघर्षाला कधी फिरून पळून जाऊ नका. मी माझे दोन शब्द संपवतो.
तर पुढील भाषण देण्यासाठी येत आहे गणेश.
सुप्रभात मित्र आणि मैत्रिणींनो. आज शाळेचा पहिला दिवस. आज घरून शाळेत यायचं मनच नव्हतं, पण घरच्यांनी लाता बुक्क्या घालून मला घरातून काढून दिलं. पण शाळेत आल्या आल्या मॅडमनी मला फुल दिलं. खूप आनंद आला आज. या तोंडाचे ते फुल मी दिलं तुला मॅडमनी नाही. तर मित्रांनो, काही असो, पण आज तुम्हाला सांगितलं, पण मला इतका आनंद झाला की इतका आनंद झाला की मला आता गरज वाटते.
तर विद्यार्थ्यांनी आपली मनोगत खूप चांगल्या पद्धतीने व्यक्त केलेले आहे.